नमस्कार मित्रांनो, आपल्या भारतामध्ये राजवाडे महाल मोठ्या प्रमाणात आहेत आणि आपल्यालाही त्या ठिकाणी जायला मोठ्या प्रमाणात आवडत असतं. असं क्वचित लोक असतात की त्यांना त्या ठिकाणी जायला आवडत नाही, पण मी आज एक अशा महालाविषयी सांगणार आहे जे की फक्त त्या एरियातील नव्हे तर भारतातील सर्वात हॉरर भयानक महाल म्हणून ओळखला जातो. त्या महालामध्ये जाण्यासाठी रेस्ट्रिक्शन आहे. रेस्ट्रिक्शन मीन्स तुम्ही तिथे आत जाऊ शकत नाही. आणि हा महालाच्या चारू बाजूने अतिशय घनदाट जंगल आहे आणि त्या जंगलामध्ये हा महाल आहे. तर मित्रांनो, या महालाविषयी सांगण्या अगोदर तुम्हाला या चॅनेलवर जे व्हिडिओ आहेत हे व्हिडिओ जर आवडत असेल तर तुम्ही या चॅनेलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि व्हिडिओ शेअरही करा. सबस्क्राईब केल्यानंतर तुम्हाला नोटिफिकेशन येत राहील. जर व्हिडिओ अपलोड केल्यानंतर जे नोटिफिकेशन आहे हे नोटिफिकेशन तुम्हाला त्या ठिकाणी येत राहील आणि अपलोड केलेला व्हिडिओ तुम्ही अपलोड केल्या केल्या पाहू शकता. तर तुम्हाला माहिती आहे हा महाल, तर या महाला काय म्हटलं जातं हे मी सांगणारच आहे. तर हा महाल आहे दिल्लीतील Malcha Mahal म्हणून ओळखला जातो. हा दिल्लीतील महाल आहे. दिल्ली गजबजलेली आहे. दिल्ली तुम्हाला माहिती आहे की दिल्ली पूर्णतः गजबजलेली आहे, पण दिल्लीमध्ये काही एक असे एरिया आहेत त्या ठिकाणी जंगल आहे आणि त्या जंगलामध्येच हा Malcha Mahal आहे. या मालच्या महालाची निर्मिती कशी झाली हेही तुम्हाला मी सांगणार आहे, पण त्याच्या अगोदर जाणून घेऊया. दोन हजार वीस साली एक घटना घडली होती, ती घटना. तर या ठिकाणी अमित नावाचा मुलगा होता. आई वडिलांना एकुलता एक होता, अतिशय चांगला मुलगा. फक्त त्याला एक व्यसन होतं जे की दारूचं. आणि अलीकडे मोठ्या प्रमाणात यंग मुलं, जी तरुण मुलं आहेत, त्या तरुण मुलांना मोठ्या प्रमाणात जे दारूचं व्यसन आहे की पंधरा दिवस आलं, वीस दिवस झालं, बाटल्या घ्यायच्या, कुठंतरी जंगलात जाऊन बसायचं, अशा पद्धतीनं ते मोठ्या प्रमाणात चालतं आहे अलीकडं. तर हे काय केलं या ठिकाणी हा अमित होता, ह्या अमितला दारूचं व्यसन होतं. त्याचबरोबर त्या घरातल्यांनी सांगितलेलं की बाबा अमित तू कुठेही जा, पण Malcha Mahal हे आहे, हा एरिया आपल्या एरियामध्ये तिथं जाऊ नको, हे त्या अमितच्या आईवडिलांनी सांगितलं होतं. त्याने ऐकलं होतं की Malcha Mahal, Malcha Mahal, Malcha Mahal, पण त्याला माहीत नव्हतं की Malcha Mahal हा नेमका कुठं आहे. तर त्याच्या घराच्या जवळपास एक जंगल होतं आणि त्या जंगलामध्ये ह्या मित्रामित्रांनी शनिवारी पार्टी करायला ठरवलं. अमित त्याचे दोन मित्र हे त्या ठिकाणी जायला ठरवलं. संध्याकाळी पाच वाजलं. पाच वाजल्यानंतर ह्यांनी काय ठरवलं की पाचला जायचं, सात आठपर्यंत ड्रिंक करायचं आणि त्यानंतर घरी यायचं, असा यांनी प्लॅन केला. पाच वाजता ती त्या जंगलापाशी गेले. त्यानंतर त्यांनी जंगलामध्ये एंटर केले. जंगलामध्ये चालत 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 इकडे तिकडे फिरू लागले, इकडं बघ तिकडं बघ फिरू लागले. फिरता फिरता मधीच त्यांनी काय केलं, बसले एका ठिकाणी.
आणि ते विचारले की जंगल किती मोठं आहे, आपण आणि जरा पुढं जाऊया, असा त्यांनी प्लॅन केला. त्या जंगलातून परत पुढं पुढं ते चालू लागले आणि जवळपास सहा साडेसहा वाजले. साडेसहा वाजल्यानंतर तिथं अंधार पडायला सुरुवात झाला. आता अंधार पडायला चालू झाला, त्यांनी काय केलं, प्रत्येकाकडे मोबाईल होते, मोबाईलच्या बॅटरीतून त्यांनी पुढं पुढं जाण्याचा प्रयत्न केला आणि तिथं गेल्यानंतर त्यांना एक मोठा महाल त्या ठिकाणी दिसला. त्यांनी विचार केला, अरे एक नंबर जागा आहे म्हणे, आज जाऊन आज दारू प्यायचं. त्यांना काही माहीत नाही त्या महालाचं नाव काही माहीत नाही. त्यांनी वर बघितलं, मोठं गेट होतं. त्या गेटवर त्यांनी बघितलं उर्दूमध्ये काहीतरी लिहिलं होतं. आता यामध्ये अमित व त्याचे जे दोन मित्र होते ह्या दोघांनाही उर्दू येत नव्हतं. त्यांनी बघितलं, म्हणे काय काय तर असून दे म्हणे, चला आपल्याला बसायला जागा आहे, पार्टी करायला जागा आहे म्हटले. तर ते त्या ठिकाणी तिथून आत गेले आणि आत गेल्यावर अनेक त्या ठिकाणी बोर्ड लिहिला होता आणि तो बोर्ड त्यांनी पाहिला नाही. त्या बोर्डवर लिहिलं होतं एंट्री रिस्ट्रिक्शन, म्हणजे या ठिकाणाहून तुम्ही आत जाऊ शकत नाही. पण ह्यांनी काय केलं, लक्षच दिलं नाही त्याकडे, पुढे गेले. पुढे गेल्यानंतर त्या ठिकाणी त्यांनी आत बघायला चालू केलं की नेमकं कशा कशा पद्धतीचं आहे. तर त्यांनी बघितलं आत गाद्या बिद्या आहेत, व्यवस्थित आहे, गाद्या जरा धुरळा वगैरे पडलेला होता पण बसण्यासाठी गाद्या आहेत. त्याचबरोबर त्या ठिकाणी जेवणाचं जे टेबल आहे, टेबल वगैरे सगळं आहे. म्हणजे असं या ठिकाणी पूर्वी काहीतरी राहत होतं असं त्यांना वाटलं की बाबा आता कोणी नाही. त्यांनी बघितलं इकडे तिकडे कोण आहे का, तर जंगलामध्ये त्या ठिकाणी असल्यामुळं त्यांना वाटलं की कोणी नाही. मग त्यांनी प्लॅनिंग केलं, आज आपण घरला जायचं नाही, आज आपली जी रात्र आहे ती आपण इथेच काढायचं असं त्या ठिकाणी ह्या तिघांनी विचार केला. आणि त्या ठिकाणी त्यांचा जो मेन प्लॅन होता की दारू प्यायचा, तर त्या ठिकाणी त्यांनी दारू ओपन केली आणि ड्रांग दारू ड्रिंकिंग करायला सुरुवात केली. सुरुवात केल्यानंतर दहा वाजता हे पूर्णतः फुल्ल झाले आणि त्यानंतर तिथं जे गाद्या होत्या, त्याचबरोबर काही शाही कपडे होते, ते कपडे त्यांनी त्या ठिकाणी हंतरले आणि त्या ठिकाणी ते झोपी गेले. झोपी गेल्यानंतर तीन वाजले असतील. तीन वाजल्यानंतर या ठिकाणी जो अमित होता त्या अमितला जाग आली. तर अमितनं बघितलं त्याचे दोन मित्र आहेत, तो त्या ठिकाणाहून गायब आहेत. त्याने बघितलं, दुसऱ्या खोलीत गेला, तिथं बघितलं तिथं नाही, तिसऱ्या खोलीत गेला, तिथं बघितलं तिथं नाही. त्यानं अशा पद्धतीनं तो जो महाल होता त्या महालाच्या जवळपास सहा ते सात ज्या खोल्या आहेत त्या सहा ते सात खोल्याचे दरवाजे ओपन करून बघितले तर त्या ठिकाणी त्याला कोणीही दिसलं नाही. आता त्याने विचार केला की आपले मित्र आपल्याला सोडून गेलेले आहेत. त्यानं आपली बॅग मागे टाकली आणि त्या ठिकाणी पळायला सुरुवात केली. तो पळत पळत बाहेर आला. बाहेर आल्या आल्या त्याला त्या ठिकाणी एक महिला जी की शाही म्हणजे जे पूर्वी राजे महाराजे टाईपचे जे कपडे घालायचे कपडे घातलेले ह्याच्यामध्ये एक वयस्कर बाई दिसली. त्याने त्या वयस्कर बाईकडे बघितलं आणि ती बाई हातातून हिरे खाली टाकते आणि मोठमोठ्याने किंचाळत असलेले त्याला जाणवले, मोठमोठ्याने किंचाळवले. तेव्हा आवाज ऐकून या ठिकाणी हा जो अमित होता तो पूर्णतः घाबरला आणि त्याचबरोबर जेवढ्या फास्ट पळता येईल तेवढ्या फास्ट तेथून पळून गेला. पळून जाता जाता त्यानं एका पाटीवर नजर टाकली आणि त्यावर लिहिलं होतं मचला महाल. म्हणजे ज्या महालात त्याच्या आईवडिलांनी जाऊ नको म्हणून सांगितलं तर त्याच महालामध्ये तो गेला आणि त्याला तो अनुभव आला. तो पळत इतक्या फास्ट पळण्याचा प्रयत्न करू लागला आणि त्यामध्येच थोड्या अंतरावर जाऊन तो बेशुद्ध पडला. त्या ठिकाणी सकाळ झाली, लोक आजूबाजूला फिरायला जात होते. फिरता फिरता त्या लोकांना या ठिकाणी हा दिसला. लोकांनी त्या तोंडावर पाणी मारलं, त्याला उठवण्याचा प्रयत्न केला. तो उठला, पण त्याला त्या ठिकाणी काही समजत नव्हतं, काय आहे काही नाही, कोण आपल्याला उठवतंय त्याला काही समजलेलं नाही. मग त्याकडे मोबाईल होता, तो मोबाईलवरून त्यांनी घरातल्यांना फोन लावला. घरातले त्या ठिकाणी आले, त्याला त्या ठिकाणी घरी घेऊन गेले आणि घरी गेल्यानंतर जी आता ती घडलेल्या घटना आहे ती त्यानं सविस्तर सांगितलं. माझे मित्र आले होते, त्याने त्यानंतर आपल्या मित्रांना फोन केला की तुम्ही कुठं आहे, तुम्ही कुठं आहे, फोन केला. कुणाचाही फोन लागत नव्हता. त्या मित्रांच्या घरी गेला तर घरातल्यांनी सांगितलं की प काल तो तुझ्याबरोबर आलता, त्यानंतर तो आम्हालाही कॉन्टॅक्ट केलेला नाही त्यानं. आणि आता सद्यस्थिती ही ही घटना घडलेली आहे दोन हजार वीस साली, आज झाला दोन हजार पंचवीस. दोन हजार पंचवीस या पाच वर्षामध्ये त्याचे जे दोन मित्र आहेत हे कुठे गेले, काय गायब झाले हे कोणालाही कळेल नाही. आणि याचा परिणाम जो अमित आहे याच्यावर असा झाला की अमित मेंटली डिस्टर्ब झाला, त्याला मेंटली अनस्टेबल झाला आणि सद्यस्थितीला अमित हा दिल्लीच्या एका मेंटल हॉस्पिटलमध्ये सद्यस्थितीला दिल्लीच्या मेंटल हॉस्पिटलमध्ये ॲडमिट आहे. तर तुम्ही बघू शकता की किती हॉन्टेड प्लेस आहेत की त्या प्लेसमधून काही लोक गायब झालेले आहेत. तर मित्रांनो, या महालाची जी स्टोरी आहे ही ही अतिशय रोमांचक अशा पद्धतीची आहे. या ठिकाणी एक फरदीन शाह नावाचा एक बादशाह होता. तर या बादशाहने काय केलं, तेराशे चाळीस साली या ठिकाणी तो त्याला मोठ्या प्रमाणात शिकारीचा नाद होता, पण तो असं त्याला जाणवलं की आपण शिकार करतो, वेगवेगळ्या ठिकाणी जातो, तर शिकार करताना आपल्याला ट्रॅव्हलिंग खूप करावं लागतं. तर त्याने काय विचार केला, या जंगलामध्ये एखादा छोटासा महाल बनवावा म्हणून त्याने विचार केला आणि त्याने त्या ठिकाणी सांगितलं की या ठिकाणी महाल बांधा म्हणून सांगितलं. पण तो त्या महालामध्ये कधीही गेला नाही, कारण की तो त्या महालामध्ये जाण्यापूर्वी त्या ठिकाणी त्याचा मृत्यू झाला होता. त्यामुळे हा महाल कायमचा बंद राहिला.
परत एकोणीसशे सत्तर साली या ठिकाणी जवळपास किती शतकं होऊन गेली बघा. एकोणीसशे सत्तर साली एक महिला, तिच्याबरोबर दहा बारा सैनिक आणि त्याचबरोबर तिच्याबरोबर दोन छोटी मुलं हे दिल्ली रेल्वे स्थानक या ठिकाणी आले. त्या ठिकाणी ते उतरलं आणि आल्यानंतर त्या महिलेनं एक अर्ज आणि एक डॉक्युमेंट या ठिकाणी दिला जो की इंदिरा गांधी यांच्यापर्यंत पोहोचला आणि त्या अर्जामध्ये लिहिलं होतं की मी विलायत बेगम महाल माझ्या दोन मुलांच्या बरोबर या ठिकाणी आलेलो आहे. ही जी प्रॉपर्टी आहे त्या प्रॉपर्टीमध्ये तिने उल्लेख केला आहे वेगवेगळ्या प्रॉपर्टीचा, एवढ्या माझ्या प्रॉपर्टी आहेत आणि माझी आता आर्थिक परिस्थिती खूप बेकार आहे आणि मला सद्यस्थितीला ही प्रॉपर्टी हवी आहे. या ठिकाणी तिने सांगितलं. इंदिरा गांधींनी चौकशी केली आणि त्या ठिकाणी इंदिरा गांधींनी जो मजला विलायत जो महाल होता, मजला महाल, तो मजला महाल या ठिकाणी या ठिकाणी त्या महिलेने सांगितले की तुम्हाला हा महाल देतो आम्ही आणि उरलेलं जे आहे ते तुम्ही कायद्या थ्रू जाऊन तुमची तुमची प्रॉपर्टी मिळवू शकता. या ठिकाणी ती म्हटली चालेल आणि या ठिकाणी ती महिला म्हणजे बेगम विलायत महाल आणि तिची दोन मुलं ही त्या ठिकाणी त्या महालामध्ये राहायला गेले. त्या महालाच्या चारी बाजूला जंगल होतं, तरीही ही महिला आपल्या दोन मुलांच्या बरोबर त्या ठिकाणी राहत होती. त्याचबरोबर त्या ठिकाणी थोडी लोकही कामाला होती, पर तिची परिस्थिती अशी डाऊन होत गेली की ती लोकं कामाला होती त्यांनी त्या ठिकाणी जॉब सोडला, कारण की त्यांच्याकडे जो त्यांचा खर्च करण्यासाठी जो पैसा आहे तो पैसा देण्याचा पैसा पैसा नसल्यामुळे या ठिकाणी त्यांना जॉब सोडावा लागला. आता या ठिकाणी महालामध्ये राहत होते ही तिघच, एक आई आणि तिची दोन मुलं राहत होते. जवळपास पंधरा वर्ष त्यांनी या ठिकाणी गव्हर्नमेंटबरोबर फाईट केली आणि एक दिवस या ठिकाणी ही महिला आहे ही घरची मेंटली होऊन, कारण की प्रेशर, इकॉनॉमिकल पैसे नसल्यामुळे प्रेशरमध्ये जाऊन काचेचे तुकडे त्या ठिकाणी त्या महिलेने खाल्ले आणि त्या ठिकाणी तिचा मृत्यू झाला. तिचा मृत्यू झाल्यानंतर तिची जी दोन मुलं होती त्या मुलांनी तिच्या शरीरावर असं केमिकल लावलं की जे केमिकल या ठिकाणी तो डेड बॉडीचा वासही येत नाही, त्याचबरोबर डेड बॉडी कुजत नाही, असं केमिकल त्या ठिकाणी लावून तिला एका पेटीमध्ये ठेवलं, कारण की त्यांनी तिचं दहन वगैरे काही या ठिकाणी केलं नाही. आणि जवळपास पुन्हा पाच वर्षानंतर त्यांची मुलगी आहे ती मृत्युमुखी त्याच घरात पडली. त्यानंतर त्यांचा जो मुलगा होता जो की सायरस, हा मुख्यतः लंडन आणि भारत हे अपडाऊन अपडाऊन करत होता. त्याचबरोबर जे न्यायालयीन प्रोसेस होतं ते करत होता, पण दोन हजार सतरा साली त्याचाही या ठिकाणी मृत्यू झाला, कारण की त्याच घरामध्ये आणि सस्पेन्शन पद्धतीने मृत्यू झाला. आता ही बेगम विलायत महाल जी आहे, ह्या महाले महिलेचं जे दफन वगैरे केलं नव्हतं किंवा काही केलं नव्हतं, अंत्यसंस्कार वगैरे केलं नव्हतं, त्यामुळे या महिलेचा आत्मा त्या ठिकाणी फिरतो आणि हा आत्मा बऱ्याच लोकांना दिसलेला आहे. आणि अशा प्रकारचे अनेक व्हिडिओ म्हणजे अनेक स्टोरी या ठिकाणी घडलेल्या आहेत. त्यामध्ये या महालामध्ये, मजला महालमध्ये जी काही लोकं आली ती कायमची काही गायब झाली, काही कायमची मेंटल झाली. तर सद्यस्थितीला या महालमध्ये जाण्यासाठी सक्त रिस्ट्रिक्शन आहे. Entry is not allowed, entry restriction अशा प्रकारचे विविध बोर्ड या महालाच्या चारी बाजूनी लावलेले आहेत. तरीही काही लोक या ठिकाणी जातात आणि त्याचा दुष्परिणाम त्यांच्या आयुष्यावर घडत असलेला दिसून येतो. तर माझं असं मत आहे, तुम्ही फिरायला जायची इच्छा आहे नक्कीच फिरायला जावा, वेगवेगळ्या ठिकाणी जावा, वेगवेगळे ठिकाण बघा, पण असे काही ठिकाण आहेत की त्या ठिकाणी न गेलेलेच बरं असं मला वाटतं. तर मित्रांनो, आजचा व्हिडिओ आहे, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला, आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि तुमचा दिवस शुभ जावो. धन्यवाद.